कॅबिनेट बैठकीत धनुभाऊंचाही पारा चढला. धनंजय मुंडेंच्या प्रस्तावावर दोन वेळा फुलली, सचिवांची तडकाफडकी बदली. राज्य सरकारमधील तीनही पक्षांमध्ये अंतर्गत धुसफूस सुरू असताना मंगळवारी झालेली राज्य मंत्रिमंडळाची बैठक प्रचंड वादळी ठरलेली आहे. मुख्यमंत्री eknathshinde आणि उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्यात फायलींच्या सह्यांवरून मोठ्या वादानंतर आता आणखीन एक खडाजंगी समोर आलेली आहे. कृषीमंत्री धनंजय मुंडेंच्या प्रस्तावावर फुली मारल्याने कृषीमंत्र्यांचा काहीसा पारा चढला आणि या प्रस्तावाला विरोध करणाऱ्या सचिवाची तडकाफडकी बदली केल्याची माहिती समोर आलेली आहे. राज्यातील शेतकऱ्यांना पिकांवर फवारणीसाठी नॅनो युरिया आणि नॅनो डी ए पी बाटल्यांचं वाटप करण्याची महत्त्वाकांक्षी योजना कृषी विभागाने आखलेली होती. कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी या योजनेचा प्रस्ताव मंजुरीसाठी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत ठेवला होता. मात्र एकदा नाही तर दोनदा या प्रस्तावावर मंत्रिमंडळ बैठकीत फुली मारण्यात आली. दोन वेळा मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा प्रस्ताव नाकारल्याने कृषीमंत्र्यांचा काहीसा पारा चढला आणि या प्रस्तावावर वित्त विभागाचे अभिप्राय आल्यानंतर आपण निर्णय घ्यायचा की नाही ते ठरवू अशी मुख्यमंत्र्यांची भूमिका होती. अखेर या प्रस्तावावरून सुरू झालेला मंत्री आणि सचिवांमधील संघर्षानंतर सचिव व्ही राधा यांची अखेर तडकाफडकी बदली करण्यात आलेली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.